मी बत्तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतो, वयाच्या विसाव्या वर्षापासून. मी अनेक खासदार आमदार बघितले, पण आपले खासदार रणजितसिंग निंबाळकर पाटील पहिल्या वेळी आम्हालाही वाटलं होतं की रणजितसिंग निंबाळकर पाटील शून्यातून विश्व उभं करू शकतील काय, कारण आम्ही नितीनजी, देवेंद्रजी, मी नागपुरातनं येतो, आम्ही तिघे नागपुरातला विकास आम्ही बघतो, पक्ष विकासाकडे चालतो. पण मला अभिमान आहे की माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या पहिल्या दहा खासदारामध्ये सर्वात जास्त योजना आणणारा खासदार म्हणजे कोण आहे? जोरा हात वर करून सांगा, हात वर करून कोण आहे? सर्वात जास्त रस्ते बांधणारा खासदार, सर्वात जास्त रेल्वे आणणारा खासदार आणि मोदीजींच्या दहा वर्षाच्या सर्वात जास्त योजना या फलटण लोकसभेमध्ये आणणारा खासदार म्हणजे आणि एकच दादा. जोरान सांगा ना बाबा, जरा ऊर्जा आणा जरा. काय वाटलं मगाशी? लोक काय काय नारे लावतात, तुम्ही जरा जोरात जरा तुम्ही कोणीतरी म्हटलं बरं रणजित दादाला खासदार बनवा, तुम्हाला काय वाटतंय? दोन्ही हात वर करून सांगा. तिकडं मागे महिला, आमच्या महिला बहिणी काय म्हणतात? भाई टीव्ही वाले देखलो, कॅमेरावाले. अच्छा परमनंट का? आणि दोन हजार एकोणतीस ला महिला आल्यावर काय करायचं? अच्छा वरी साहेब तयार आहे. काय जादू केली हो, अशी जादू आम्हालाही करता आली नाही. मला अभिमान आहे, एक मर्द मराठा सारखा एक मर्द मराठा खासदार आमचा रणजित दादा आज संपूर्ण मतदारसंघाच्या शेवटच्या व्यक्तीच्या विकासाकरता काम करताय.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.